Shiv Sena Shahapur तालुका प्रसिद्धी प्रमुखपदी मनोहर पाटोळे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांमध्ये विविध घडामोडींना वेग आला असून याच पार्श्वभूमीवर शहापूर तालुक्यातील दांडगा जनसंपर्क असलेले विचारवंत, शेंद्रुण गावातील अभ्यासी व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले मनोहर पाटोळे यांची शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन शहापूर तालुक्याच्या प्रसिद्धी प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, शिवसेनेचे नेते वामन गायकर, अरुण कासार, निलेश भांडे, पद्माकर वेखंडे, काशीनाथ पडवळ, वैजनाथ व्याप. आज चोवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता शहापूर तालुक्यातील दांडगे जनसंपर्क असलेले विचारवंत, शेंद्रुण गावातील अभ्यासी व्यक्तिमत्व म्हणून ओळख.